सर्वांना माझा नमस्कार. मी sarita bhandari तुमचं स्वागत करते तुमच्या आवडत्या yoga चॅनल yogsaritaमध्ये. फ्रेंड्स, आजचा आपला लाईफ खूप बिझी आहे, परंतु या बिझी लाईफमध्ये पण आपण आपल्या आरोग्यासाठी वेळ देणे अति आवश्यक आहे, कारण हेल्थ is wealth. तर या बिझी लाईफसाठी मी आज 20 मिनिटाची योग दिनचर्या घेऊन आलेली आहे. हे 20 मिनिट जर तुम्ही रोज yoga केला तर तुमचं शरीर एनर्जेटिक फील करेल आणि तुमच्यामध्ये उत्साह, चैतन्य सळसळून वाहू लागेल. तर चला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण 3 ओंकार करणार आहोत आणि प्रार्थना म्हणणार आहोत. प्रार्थनेने मन शुद्ध आणि चित्त एकाग्र होण्यास मदत होते. ओंकार अकार, उकार आणि मकारामध्ये म्हणायचे. व्यवस्थित लक्ष द्या. प्रार्थना म्हणताना तुम्हाला जे योग्य वाटेल असे आसन करायचं आहे. मी पद्मासनात बसलेली आहे. हातांची ज्ञानमुद्रा, पाठ ताट, मान सरळ, डोळे बंद. दीर्घ श्वास घेऊन गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरवे नमः. गुरवे नमः. अलगद डोळ्यांवर हात ठेवून डोळे उघडायचे आहेत. छान. योगासन करण्यापूर्वी आपण वॉर्मअप करणे अतिशय आवश्यक आहे. तर आता आपण वॉर्मअप करूया. त्यासाठी पद्मासन सोडायचं आहे. 1ला दोन्ही पाय बाजूला, 2ला जवळ. आपण आता दंडस्थितीत उभे राहणार आहोत. प्रथम आपण पायाचे स्ट्रेचिंग करणार आहोत. या ठिकाणी लक्ष द्या. पाय आपल्याला फक्त टाचांद्वारे वर खाली उचलायचे आहेत. 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2. त्यानंतर उजवा पाय वर घेऊन पाय गोलाकार फिरवायचा आहे. 1 2 3. त्याच्यानंतर उलट्या बाजूने 1 2 3.
त्यानंतर आपण डावा पाय घेऊया. घड्याळाच्या दिशेने 1, 2, 3. उलट दिशेने 1, 2, 3. आता आपण मानेचे स्ट्रेचिंग करणार आहोत. हात कमरेवर, मान मागे पुढे, हलके पुढे मागे, डावीकडे उजवीकडे, पुन्हा एकदा डावीकडे उजवीकडे, पुढे मागे. आता मान आपण उजवीकडून डावीकडे फिरवणार आहोत आणि नंतर उलट दिशेने हळूच डावीकडून उजवीकडे, पुन्हा एकदा उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे. आता आपण खांद्याच्या हालचाली करणार आहोत. लक्ष द्या, हात या पद्धतीने पुढून मागे. 1, 2, 3, 4, 5. मागून पुढे. 1, 2, 3, 4, 5. आता हात समोर घ्यायचे आहेत. हात बघा या पद्धतीने करायचे आहे. मागे खाली. 1, 2, 3. आता उजवा हात करूया. 1, 2, 3. त्यानंतर फिंगर्स, त्यामुळे बोटे लवचिक होतात. हातांच्या मनगटांना देखील व्यायाम मिळाला पाहिजे. गोलाकार फिरवायचे आहेत. मुठी वळलेल्या. 1, 2, 3. उलट दिशेने. 1, 2, 3. आता आपण कमरेचं ट्विस्टिंग करणार आहोत. दोन्ही पायांमध्ये 1 ते 1.5 फुटाचं अंतर. हात कमरेवर. सर्वप्रथम डावीकडे मागे जास्तीत जास्त वळण्याचा प्रयत्न करायचा आहे. 1, सर्व हालचाली श्वास घेत आणि सोडत करायचा आहे. श्वास सोडत सरळ, आता उजवीकडे श्वास घेत एक, सरळ, पुन्हा डावीकडे, श्वास सोडत उजवीकडे, पुन्हा सरळ. अजून एकदा करणार आहोत. यामुळे कमरेला चांगला आराम मिळतो. बघा बरं, खूप छान. आता आपण खाली वाकणार आहोत. उजव्या हाताने डाव्या पायाला स्पर्श करायचा आणि त्याच वेळी डावा हात वर. त्यानंतर डाव्या हाताने उजव्या पायाला स्पर्श करायचा आहे. कमरेत वाकायचं. एक, नंतर डाव्या हाताने उजव्या पायाला स्पर्श आणि आपल्याला उजवीकडे पाहायचं आहे. पुन्हा एकदा एक, दोन, एक, दोन, एक, दोन. अजून एकदा करूया. एक, दोन. सरळ व्हायचं आहे. दोन्ही पाय जवळ. आपण गुडघ्याचे स्ट्रेचिंग करणार आहोत. गुडघे गोलाकार फिरवायचे आहे. 1, 2, 3. उलट दिशेने 1, 2, 3. ओके. आता आपलं शरीर छान तयार झाले आहे. आता आपण 3 सूर्यनमस्कार करणार आहोत. सूर्यनमस्कार करताना सर्वप्रथम आपण डाव्या पायाने करणार आहोत, नंतर उजव्या पायाने आणि नंतर पूर्ण श्वासावर लक्ष केंद्रित करायचं आहे.
प्रथम मॅटच्या एका बाजूला यायचे, दोन्ही पाय जुळलेले, दोन्ही हात जुळलेले. ओम ह्राम सूर्याय नमः. दोनला श्वास घेत हात वर उचलून शक्य तेवढे मागे. तीनला श्वास सोडत हळूहळू कमरेत वाका. चारला श्वास घेत डावा पाय जास्तीत जास्त मागे. पाचला श्वास सोडत दुसरा पायही मागे. सहाला श्वास सोडत गुडघे, छाती, कपाळ जमिनीला. सातला श्वास घेत मागे. आठला श्वास रोखत शरीर उलट व्ही आकारात. नऊला श्वास सोडत डावा पाय पुढे. दहाला श्वास सोडत डावा पाय पुढे आणून कमरेत वाका. अकराला श्वास घेत हात वर उचला, मागे वाका. बाराला श्वास सोडत नमस्कार स्थिती. ओम ह्रीं रवयै नमः. 1 प्रणामासन, 2 हस्त उत्तानासन, 3 पादहस्तासन, 4 अश्वसंचलन, 5 दंडासन, 6 अष्टांग नमस्कार, 7 भुजंगासन, 8 अधोमुख श्वानासन, 9 अश्वसंचालन, 10 पादहस्तासन, 11 हस्त उत्तानासन, 12 प्रणामासन. ओम ह्रूं मित्राय नमः. 1 प्रणामासन, 2 श्वास घ्या, 3 श्वास सोडा, 4 श्वास घेत मागे, 5 श्वास रोखा, 6 श्वास रोखून अष्टांग स्थिती, 7 श्वास घ्या भुजंगासन, 8 श्वास सोडा, 9 श्वास घ्या, 10 श्वास सोडा, 11 श्वास घ्या, 12 श्वास सोडा.
सूर्यनमस्कार आता पूर्ण झालेले आहेत. आता आपण पवन मुक्तासन करणार आहोत. एकला दोन्ही पाय गुडघ्यांमध्ये वाकून पोटावर आणायचे आहेत. श्वास घेत 1, 2ला दोन्ही हातांनी पायांना घट्ट मिठी मारायची आहे. 2, 3ला श्वास घेत हनुवटी जास्तीत जास्त गुडघ्यांजवळ नेण्याचा प्रयत्न करायचा आहे. 3, होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सावधान आसन सोडणार आहोत. 1ला श्वास सोडत मान खाली. 1, 2ला दोन्ही हात खाली. 2, 3ला दोन्ही पाय जमिनीवर. 3. आता आपण अर्ध हलासन करणार आहोत. 1ला श्वास घेत दोन्ही पाय जुळवत वर 90 अंशापर्यंत घ्यायचा आहे. श्वास घेत 1, आसन स्थिती पूर्ण. होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सावधान. आसन सोडणार आहोत. एकला श्वास सोडत पाय खाली. एक, हळूवार पाय खाली घ्यायचे आहेत. आता आपण शशांकासन करणार आहोत. शशांकासन करण्यासाठी प्रथम वज्रासनात यायचं आहे. वज्रासन या पद्धतीने. एकला श्वास सोडत दोन्ही हात जमिनीवर सरळ करण्याचा प्रयत्न करायचा आहे. एक, अशा पद्धतीने. दोनला कपाळ जमिनीवर टेकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. श्वास सोडत 2.
आसन स्थिती पूर्ण. होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सावधान. आसन स्थिती सोडणार आहोत. एकला मानवर श्वास घेत.
1, दोनला दोन्ही हात जवळ. 2. आता आपण मार्जरी आसन करणार आहोत. त्यासाठी एकला टेबल पोज घ्यायची आहे. एक, अशा पद्धतीने दोन्ही पायांमध्ये अंतर, मांजरीसारखी स्थिती करायची आहे. आता दोनला श्वास सोडत पाठीची कमान करायची आहे. 2, तीनला श्वास घेत पाठ सरळ करायची आहे. 3. मार्जरी आसन पूर्ण. होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सावधान. आसन स्थिती सोडणार आहोत. एकला वज्रासनात बसायचं आहे. 1. आता आपण बद्ध कोणासन करणार आहोत. बद्ध कोणासनामध्ये दोन्ही पायांचे तळवे एकमेकांना जुळलेले. बघा, या पद्धतीने पाय घ्यायचे आहेत. हात एकमेकांमध्ये गुंफून पायांना हाताचे कोपरे यांनी मांडीला दाब द्यायचा आहे आणि मांडी जास्तीत जास्त जमिनीला लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. थोडं पुढे आले तरी चालेल. बद्ध कोणासन.
आसन स्थिती पूर्ण. होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सावधान. आसन स्थिती सोडणार आहोत. सरळ व्हायचं. त्यानंतर दोन्ही हात बाजूला, पाय सरळ. मालासन. मालासनामध्ये पायांमध्ये 1 ते 1.5 फुटाचं अंतर या पद्धतीने. 2ला हातांची नमस्कार स्थिती आणि आपल्याला श्वास सोडत आता खाली बसायचं आहे. अशा प्रकारे हात दोन्ही गुडघ्यांना. आसन स्थिती पूर्ण. होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सावधान. आसन स्थिती सोडणार आहोत. 1ला श्वास घेत उभा राहायचा आहे. 1, 2ला दोन्ही हात बाजूला, 2 पाय जवळ. आता आपण वीरासन करणार आहोत. वीरासनामध्ये मॅटच्या एका बाजूला यायचं आहे. डाव्या पायामध्ये जास्तीत जास्त अंतर. त्यानंतर डाव्या पाय सरळ फिरवायचा आहे. त्यानंतर हात समांतर आणि गुडघा वाकवायचा आहे. मान डावीकडे. होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सावधान. आसन स्थिती सोडणार आहोत. मान सरळ आणि गुडघा देखील सरळ. पाय वळवून घ्यायचा आहे. पाय उजव्या पायाकडे, हात खाली. सर्व आसनं पूर्ण झालेली आहेत. आता आपण शवासन करणार आहोत. विश्रांती घेण्यासाठी दोन्ही पायांमध्ये 1 ते 1.5 फुटाचं अंतर, दोन्ही हातांमध्ये 4 ते 5 इंचाचं अंतर. मान उजवीकडे किंवा डावीकडे सोयीस्कररित्या वळलेली, डोळे बंद. शवासन. शयन स्थितीतील विश्रांतीचं आसन. सर्व शरीर शिथिल करा. शरीरावर कुठलाही ताण नाही, मनात कुठलाही विचार नाही. संथ श्वसन. आसनं पूर्ण झाल्यानंतर आपल्याला आता प्राणायामाचा अभ्यास करायचा आहे. त्यामुळे सर्व शरीर शिथिल करा. शवासन सोडणार आहोत. 1ला मान सरळ, 1, 2ला दोन्ही हात जवळ, 2, 3ला दोन्ही पाय जवळ, 3. सावकाश उठून बैठक स्थितीमध्ये यायचं आहे.
आता आपण शेवटचं चरण प्राणायाम करणार आहोत. आपण अनुलोम विलोम प्राणायाम करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला जे सोयीस्कर वाटेल त्या आसनामध्ये बसा. मी पद्मासनात बसलेली आहे. आपल्याला आता अनुलोम विलोम प्राणायाम करायचा आहे. त्यासाठी उजव्या हाताची प्रणव मुद्रा या पद्धतीने, हात छातीजवळ, उजवी नाकपुडी बंद करून डावीने श्वास घ्यायचा आहे. त्यानंतर डावी नाकपुडी बंद करून उजवीने श्वास सोडायचा आहे. त्यानंतर पुन्हा उजवीने श्वास घेऊन उजवी नाकपुडी बंद करून डावीने श्वास सोडायचा आहे. असे आपल्याला चक्र पूर्ण करायचं आहे. हे आपल्याला 5 ते 7 वेळा करायचं आहे. चला, उजवी नाकपुडी बंद, डोळे बंद, श्वास घ्यायचा आहे 4 अंकात,
श्वास घ्या. 2, 3, 4. सोडा.
उजवीने सोडायचा आहे 8 अंकात,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
घ्या, डावीने सोडायचा आहे,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. घ्या. 1, 2, 3, 4. सोडा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. श्वास घ्या. 1, 2, 3, 4. सोडा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
डावीने सोडून चक्र पूर्ण झाल्यावर अनुलोम विलोम प्राणायाम पूर्ण. डोळे असेच बंद ठेवायचे आहेत. आपण आतापर्यंत केलेल्या योगाभ्यासाचा आणि त्यामुळे निर्माण झालेल्या ऊर्जेचा अनुभव घ्यायचा आहे. छान प्रसन्न वाटत आहे. आता आपण शेवटची प्रार्थना ओंकार म्हणणार आहोत. स्टार्ट. हळूच डोळ्यांवर हात ठेवून डोळे उघडायचे आहेत.
तर मित्रांनो, ही होती 20 मिनिटाची योग दिनचर्या. तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत योग करा, निरोगी रहा.